नमस्कार, संध्याकाळचे सहा वाजता चौफेर maharashtra या बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मी yamini dalvi. सुरुवातीला बातमी आहे मराठवाड्याची, पावसाची बातमी. मराठवाड्यामधल्या जिल्ह्यांना गेले चार दिवस मुसळधार पावसानं झोडपून काढलंय. एरवी दुष्काळाच्या छायेमध्ये असलेल्या मराठवाड्यामध्ये यंदा मात्र ढगफुटीसारखा पाऊस झाला आणि याचा सगळ्यात मोठा फटका बसलाय तो अर्थातच शेतकऱ्यांना. पिकांचं अतोनात नुकसान झालंय. अनेक गावांना पुरानं वेढा दिलाय आणि यामुळे जनजीवन सुद्धा विस्कळीत झालंय. त्यामुळे मराठवाड्यामध्ये आता ओला दुष्काळ जाहीर करा अशी मागणी होतीये. बघूयात याविषयीचा हा रिपोर्ट.
गंगामाई पाहुणी आली, गेली घरट्यात राहून. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेरवाशीण पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विझली होते नव्हते नेले. भिंत खचली चूल विझली होते नव्हते नेले. प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आत्ता लढतो आहे. कारभारणीला घेऊन संगे सर आत्ता लढतो आहे. पडकी भिंत बांधतो आहे, चिखलगाळ काढतो आहे.
मराठवाड्यातली शेकडो कुटुंब कवी कुसुमाग्रजांच्या कणा कवितेतल्या या ओळी प्रत्यक्षात अनुभवतायत. पुरानं वेढा दिल्यामुळे कैक गावातल्या लोकांच्या संसाराचा चिखल झालाय. एरवी दुष्काळाच्या झळा सोसणाऱ्या या जिल्ह्यातल्या अनेक गावांमध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याएवढी अतिवृष्टी झाली आहे. पावसानं सर्वाधिक हाहाकार माजवला jalna जिल्ह्यात. धुवाधार पावसामुळे रस्त्यात, घराघरात पाणी साचलं. मार्केट अक्षरशः पाण्यात बुडाल्याची स्थिती होती. पावसानं पिकांचा अक्षरशः चिखल झाला. शेतातील पिकांची ही अवस्था पाहून शेतकऱ्यांच्या भावना आवरल्या नाहीत.
काय करणार आहे? नाही नाही काही नाही, काहीच नाही होत. नाही नाही, काहीच नाही. मी मी काहीच नाही करणार, मी जीव देणार आहे.
पावसाचा फटका सर्वसामान्यांप्रमाणेच आमदारांनाही बसला. शिवसेना आमदार arjun khotkar यांच्या घराभोवती भाग्यनगर भागात पाण्याचा विळखा बसला होता.
असा पाऊस बघितलाय तुम्ही कधी आणि कुठल्या कुठल्या भागात?
नाही, मी मी असा पाऊस नाही बघितला कधी. एवढा एवढा पाऊस jalna शहरामध्ये पहिल्यांदाच मी हा पाऊस या ठिकाणी बघतो. फार मोठ्या प्रमाणामध्ये हा पाऊस पडलेला आहे आणि.
तर खूप वाईट वाईट परिस्थिती आहे.
शहरातील बसस्थानक परिसर, भाग्यनगर, मंठा चौफुली, छत्रपती शिवाजी महाराज चौक पाण्यात होता. अनेक घरं, दुकानं, व्यापारी, आस्थापना यात पाणी शिरलं होतं. अनेक भागात चारचाकी गाड्याही पाण्याखाली गेल्या. मनोज जरांगेंच्या आंदोलनामुळे चर्चेत आलेल्या वडीगोद्रीलाही पावसाचा फटका बसला. दुकानात पाणी शिरलं. गहू तांदळाची पोती पाण्याखाली गेली. धान्याची मोठ्या प्रमाणात नासाडी झाली. संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यात भराडी, बोरगाव बाजार, तळणी, केळगाव, आमठाणा, चारनेर, देऊळगाव परिसरात ढगफुटी सदृश पाऊस झाला.
अरे गोपाल, यो योगेश गिरीचा ते एक टनाचा पोत राहत नाही का, ते वाहून गेला. हा.
सिल्लोड तालुक्यात देऊळगाव बाजार इथे चारणा नदीला पूर आला. पुरात जवळपास पंधरा ते वीस लोक अडकले होते, मात्र त्यांना वाचवण्यात यश आलंय.
ते पलीकडे बी.
गोदावरी दुथडी भरून वाहते. जायकवाडीतून पाणी सोडावं लागल्यामुळे राहुलनगर वसाहतीतही पाणी शिरलं. पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्थाच नसल्यामुळे ग्रामस्थांनी संताप व्यक्त केलाय.
ज्या अर्थी एक लाख पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. साडेचार हजार गावामध्ये पाऊस, नुसता पाऊस नाही आहे तर पाणी साचलेलं आहे. वेगवेगळ्या पद्धतीनं जीवितहानी मनुष्याची, प्राण्यांची झालेली आहे, जनावरांची झालेली आहे, बैलांची झालेली आहे, शेळ्यांची झालेली आहे, मेंढ्यांची झालेली आहे. आणि म्हणून लवकरात लवकर या ठिकाणी ओला दुष्काळ जाहीर केला पाहिजे. एन डी आर एफच्या नुसत्या निकषांवर तर एन डी आर एफच्या निकषाच्या दुपटीनं तिपटीनं शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे.
तर ज्या मराठवाड्याला टँकरवाडा म्हटलं जात होतं त्याच मराठवाड्यात आता ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी होती आहे. मराठवाड्यासह महाराष्ट्रामधल्या इतर भागामध्ये सुद्धा तुफान पाऊस कोसळतोय. बघूयात हा रिपोर्ट. ही दृश्य आहेत जळगावमधल्या जामनेर तालुक्यातली. माळपिंपरी गावावरती आभाळ फाटलंय. पाण्याखाली शेती गेल्यामुळे बळीराजावरती ओढवलेलं संकट शब्दांमध्ये व्यक्त करणं सुद्धा कठीण झालंय. केळी, कपाशी, मका, ज्वारी, सोयाबीन, तूर सर्व काही पावसाच्या माऱ्यापुढे झोपलंय.
बुलडाण्याच्या मलकापूर शहर आणि परिसरामध्ये मुसळधार पावसामुळे हाहाकार निर्माण झालाय. शहरामध्ये पुराचं पाणी मोबाईल शॉपीमध्ये शिरल्यामुळे अनेक मोबाईल अक्षरशः पाण्यावरती तरंगतायत. सिंदखेड राजा मेहकर भागामध्ये जलाशय तुडुंब भरले. शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. खडकपूर्णा धरण ओव्हरफ्लो झालंय. धरणाचे सर्व एकोणीस दरवाजे उघडले आहेत. मेहकर तालुक्यामध्ये पेनटाकळी धरणाचेही चार दरवाजे उघडले आहेत. वाशिम जिल्ह्यामध्ये सलग दुसऱ्या दिवशी पावसानं जोरदार हजेरी लावली. नदी आणि नाले ओसंडून वाहत आहेत. एकीकडे मराठवाडा पावसाचा मारा सहन करत असताना शेजारचा solapur जिल्हा सुद्धा पावसामुळे बेजार झालाय. दक्षिण solapurमधल्या सीना नदी परिसरामध्ये पूरसदृश स्थिती आहे. त्यामुळे औराद संजवाड हा पूल पाण्याखाली गेला. पुलावरून एकानं पाण्यामधून मार्ग काढायचा प्रयत्न केला, मात्र त्याला वेळीच वाचवलं गेलं. मोहोळ तालुक्यामधल्या बोपले, अनगर, मालिकपेठ, आष्टे यासोबत अनेक गावातील कोल्हापूर पद्धतीचे बंधारे पाण्याखाली गेलेत.